म्हणजे आपण वावरामध्ये काहीतरी थैली दोन थैली कापूस टाकतो, चांगलं पिकलं त्या साली थैलीला 10 क्विंटल 5 क्विंटल 10 क्विंटल व्हायला, ना पिकीला 5 क्विंटल 3 क्विंटल व्हायला. तसं आता सरे आपले हिंदूचे देव देते देते देते. जे रामाचे भक्त, कृष्णाचे भक्त, देवीचे भक्त त्यांना उभून राहून सांगा की आमच्या देवानं इतकं इतकं दिलं. उठून सांगा आमच्या देवानं इतकं दिलं. पुन्हा मिटिंग घेऊ आपण, कोणी सांगा. जबरीनं आपण कोणी एका दाब घालायला लागलो नाही की आमचा देव मोठा आहे, ते म्हणते आमचा देव मोठा आहे, आमचा बाबा मोठा आहे. काय मोठा आहे ते काय भेटायला त्या देवाबद्दल कोणी उठा आणि आमच्या देवानं असं दिलं म्हणून दाखवा. कोणी उठा, आमचा देव मोठा, आमचा फलाना राम मोठा, कृष्ण मोठा, कोणी म्हणाले फुलाजी बाबा मोठा. ते फुलाजी बाबाचं नाही, जे साधू संतांना काय दिलं आता हे मला सांगा. कोणी दत्ताचे भक्त असतील, कोणी विष्णू असतील, आमच्या विष्णूनं एवढं दिलं या सभेमध्ये दाखवा. आणि मग मी संतांना काय देव, संताचा देव कोणता आहे आणि संताच्या देवानं काय दिलं ते मी दाखवतो. आता इतकी मंडळी आहे, कोणीतरी वैष्णव असतील, शिवपंथी असतील, दत्तपंथी असतील, मग पुन्हा पुन्हा चर्चा घेऊ. आमच्या दत्तानं इतकं दिलं, आमच्या कृष्णानं इतकं दिलं, आमच्या रामानं इतकं दिलं. मग पुन्हा अनेक चर्चा घेऊ आपण. आणि संताचा देव देहाला तुम्हाला दाखवतो की संतानं ह्या जीवाला देव मानलं, मग जीवानं सगळं द्यायला लागला. आणि देव देते, देव देते. संताचा देव म्हणजे आत्मा, अविनाशी, अखंड, अमर. संताचा देव म्हणजे कोणता? आणि अनेक पाहिलं मी, रामाचा बी, रामानं आत्मालाच मानलं, शंकरानं आत्मालाच मानलं, विष्णूनं आत्मालाच मानलं, आणि <laughs> तुकारामनं वाडको सांगला ते रजतम तीन सत्व, ब्रह्मा विष्णू महेश, रजगुण तमगुण, त्याला कोणी ब्रह्म विष्णू म्हणजे तुकाराम म्हणजे सांगलं, आता ते सांगत नाही. पण संताचा देव सगळं देते, काहीच कमी नाही त्याच्यापाशी. म्हणजे आत्मा हाय म्हणून सगळी कमाई करायला लागली. हे कोण्या देवानं दिलं सांगा?
संताचा देव कोणता? आत्मा. आणि सगळ्या आत्मानं आणि माणसानं हे बोध करून एवढं केलं, देवानं कुठं काय टाकलं असं दाखवा मला. देवासाठी भांडण हात हे कोणं टाकलं? संताचा देव म्हणजे अवघेची चराचर ईश्वरची माझे घर, जयाची मती अशा तीर किंबहुना आपणच चराचर झाला. ज्ञानेश्वराचा देव बी असाच जीवाला देव म्हणले. वेली वृक्षे वंतेरे आम्हा सोयरे तुकाराम बाबा. संताचा देव म्हणजे जीव, आणि जीव सगळंच देते. लेकरं बाळं राजे गादीवर बसीते संत होत आहे ते सगळं होत आहे ते. आणि संताच्या देवानं हे पा हे दिलं. आता देणारा कोणता देव आहे आणि माणसानं दिलं का देवानं दिलं हे मला तुम्हाला दाखवता. आता तसे तुमचे देवाचे झगडे चालले, त्या देवाची कामगिरी दाखवा. अनेक महिन्याला येऊन दाखवा की आमच्या देवानं इतकं दिलं. हे पा हे मग मी माणूस आहो, तुम्ही बी माणूस आहात, तुमच्यामध्येच बी देव आहे. आणि जे केलं ते तुम्हीच केलं. देव काहीच करत नाही, तुम्ही जे करसाल ते देव करते. तुमच्या हातानं तुमच्या हातामध्ये पाप आणि पुण्य, बरं आणि वाईट तुमच्या हातात आहे. हे कोण्या देवानं दिलं? हे मंदिर कोण्या देवानं बांधला? फुल्यानं बांधला का? मला देव माना लागले, हे मी बांधले का? 5 पैसे नाही त्यामध्ये माझे. हे जर देव आहे, तुमच्या देव नाही का? हे तुम्ही दिलं. याचा आपली भारताची चूक भूल झाली, लक्षात ठेवा. आता तरुण मुलं आणि मुली याच्यावर लक्ष ठेवा तुम्ही. हे कोण्या देवानं दिलं? आणि या मधातल्या देवानं दिलं दिलं म्हणून भांडणं करायलो, तुमचं काय दिलं ते मला दाखवा. हे माझा देव आहे, हे मी देव आहो, हे सर्व काय दिसते हे देवचाच रूप आहे. जे जे दिशे भूते ते ते मानिजे भगवंत एकनाथ महाराज म्हणला. हे पहा, हे कोण्या देवानं दिलं? माणसानं दिलं का कोण्या देवानं दिलं? हे बांधलं कोण? हे नट कोण कसले? काय हा पंढरी आत्मा हा विठ्ठल संताचा देव म्हणून हे तुम्हाला ज्ञान द्यालो. आता तरी डोळे उघडा नाही तर तुमच्या देवाची दाखवा कमाई. झगडे करतो आम्ही. रामानं हेच केलं, हेच कार्य केले. कृष्णानं बी दुष्ट मारले होते त्यावेळेला, दुष्टाचा संहार केला आणि भक्ताचं रक्षण केलं. अनेक संतांना असं झालेलं आहे. हे सगळे बंद करा, मिळून राहा. घरात एकी पाहिजे, गावात एकी पाहिजे, देशासाठी एकी पाहिजे. देव असे तक्षीम आहे का? आपल्या एक 4 रूम बाप बांधून ठेवते 4 मुलासाठी. असा परमेश्वर हिंदूचा वाटण्या करता का? करता येते का? कोण्या ग्रंथामध्ये आहे हे मला दाखवा. आमचा देव वेगळा, त्याचा देव वेगळा. हिंदू धर्म कोण्या ग्रंथात लिहून कोणा तक्षीम केली? हे आम्ही तक्षीम केली. ह्या लोकांवर लक्ष ठेवा, लक्षात ठेवा. आमचा देव तुमचा देव वाटता येते, परमेश्वर निराकार आहे.
निर्गुण आहे, आहे पण दाऊ कशी आणि दाखवता येते. काही पाहिला लोकांना. याच देहामध्ये ज्योती स्वरूप आहे, सचिदानंद आहे, शिव इथं आहे, जीव इथं आहे. वारकरी पंढरीची वारी आहे माझे घरी अनेक नकरी तीर्थावर तुकाराम महाराज म्हणा, म्हणजे आत्मा ध्यान बसा ध्यानाला, हे जीव काढून या शिवाच्या भेटीला न्यायाले हरिपाठामध्ये वाचून पहा. जीव शिवाशी घालून गाठी परमात्मा पहा दृष्टी. आणि याला स्वर्ग म्हणलेला आहे कोणी. शिव इथं आहे, जीव इथं आहे, हे दोन्ही वारकरी. ह्या झाडामध्ये दोन पक्षी आहे. एक पक्षी पायाला शिववरून पाया लागला. <laughs> ब्रह्मकुमारी सांगते ईश्वरवरी आहे, ईश्वरवरी आहे, आणि ध्यानाला बसले की वरून खाली येते. जथाल्या तेथच आहे, कळालं नाही. <laughs> तमगुण शंकर, सत्वगुण विष्णू, रजगुण ब्रह्म उत्पत्ती करणारा, असे अनेक नावं दिले. पण जीवत आदिमाया आदिशक्ती आधी बीज एकले, म्हणजे ओम नमो शिवाय. ओम विश्वाचा बीज आहे म्हणजे जीव, त्याला अनेक नावं दिले. हे लक्षात ठेवा, असा तक्षीम करायचा देव नाही. रामानं बी एकाचच नाव घेतलं, कृष्णानं एकाचच घेतलं, दत्तानं ऋषीमुनी, आणि मला बी जीवाचंच दर्शन झालं. आणि माझ्या जीवापासून सनी हे एवढं काम तुम्ही पाहायला लागले, आतातले डोळे उघडा. देव आहे नाही म्हणून नाही, पण असाच आहे. राम कुठं जन्मला? माईच्या गर्भात. कृष्ण कुठं जन्मला? बंदी शाळेत. माईच्या पोटी 9 महिने राहिला. सगळे एका जागी जन्मले. आणि आता इथं तक्षीम कशी झाली? इथं कशी तक्षीम झाली? मरो सोरय मायबापाचंच नाव घेतात. भांडणं होऊ द्या, मारू द्या, हाणू द्या, मायबाप मरू द्या, अखर चार लेकरं मायबापाचंच नाव घेतात. आम्ही हिंदू असून आमचे 33 कोटी देव कसे झाले? 33 कोटी देव म्हणजे काय? 36 अक्षर आहे. मूळ अक्षराला येणारा विचार करा, 36 अक्षराचे 36 मूळ अक्षर राहतं आणि 36 तत्वाचा हा देह आहे आणि 36 तत्वाचा या सृष्टीमध्ये आहे. मूळ अक्षर 36 अक्षराच्या पलकन आहे. याला काय केलं? 36 कोटी देव केले. खंडोबा, मर्याई, मसोबा, अडेले, पचमा, दुर्गा, आता खूपच. आणि याचे झाले महाराज. आणि आता लागले भांडणं. संताचा विचार आहे, मूळ अक्षर 36च हात आणि एका एका अक्षराचे 36 धडे झाले.
36 त्या पलकड आवाजच नाही. पहा, याचे 36 कोटी देव नेले म्हणजे फिंजे आता खूप झाले, पण या 36 तत्वालाच ईश्वर म्हणा. आणि आता अनेक काही पुष्कळ मोठं ज्ञान आहे याच्यामध्ये, बारीक आहे तत्वज्ञान. हे तत्वज्ञान आहे. Atmagyan झालं का तत्वज्ञान होते, तत्वज्ञान झालं का ईश्वराचं ज्ञान होते, ईश्वराचं ज्ञान झालं की हे विज्ञान. हे कुठून निघालं आपल्या ऋषीमुनीचं? इथून. तुम्हाला सर्वांना माहीत आहे, गुरु केला नाही, हे सगळ्यांना माहीत आहे. यांना पूजा करत नाही, मंत्र देत नाही आणि नाही मग तुम्ही काय एवढी मंडळी बसली, आता तरी सावध व्हा, ते भेद मिटवा. आता तरी जेवढे काय झालं ते झालं, मागं किती दिवस जगायचं? मृत्यू आणि जन्म सगळ्यांना माहीत आहे. मध्ये काय करायचे करून घ्या. 30 वर्षे 35 वर्षे जवानीत गेले आणि तर मध्ये जरासं आहे सांग, पुढे म्हातारपणापासून आता माझं झालं, बोलता येईना, आता काय करायचे मला? दोन अटेल गोष्टी आता, जन्म आणि मृत्यू सर्वाला आहे, मध्ये काय करायचे करा. माझे 30 वर्षाच्या मधामध्ये हे मला Atmagyan भेटलं, पाय एवढं करून ठेवलं. हे जर ज्ञान आपल्या भारतामध्ये राहिलं आणि हे तुम्ही फैलावा, काय सांगू तुम्हाला, हे स्वर्ग आहे भारत, स्वर्ग. या भारताभूमीला स्वर्ग म्हणलेला आहे, हा लहान नाही. एका ऋषीनं असंच काही दयाचे संताला शिवा देतात आहे ना, आता तुकारामनं सांगला काय दोन चार गोष्टी कबीराच्या, तसं वाईट वाटते, हे वाईट वाटायला लागलं. इतक्या माणसामध्ये पहिलेपासून एक शंकर, त्यानं केले नवनाथ, मग तिथून कृष्ण जन्मला आणि राम जन्मला, शाहीबाबा जन्मला, तुकडोजी जन्मला, तुकाराम बाबा 700 वर्षाचे, ज्ञानेश्वर तुकाराम जना मीरा 700 वर्षाची गोष्ट आहे, 700-800 वर्षाची गोष्ट आहे. आणि आता या काळामध्ये एकच देव. तुमचा जन्म कुठं आहे, या माणसाचा जन्म कुठं आहे ते मला सांगा, नाही तर भांडणं बंद करा तुम्ही, लक्षात ठेवा. मी पूजा करतो, पूजा कर मला बी हिंदूचा अभिमान, हिंदू धर्माचा, भारत देश अभिमान, देशाभिमान, धर्माभिमान, कुळ अभिमान, जाती अभिमान हे जरुरी माणसाला पाहिजे. पण अभिमान कोणता? माझ्या कुळामध्ये रंडीबाजी करणारा जन्मू नये, माझ्या कुळामध्ये माझ्या जातीमध्ये तोंड काळं माझं करू नये, याला म्हणतात जाती अभिमान. कुळाभिमान बेकार कामं माझ्या कुळात साधू संत जन्माव, मंत्री हो पुढे चालून, ही भावना कुळाची अभिमान असला त्याला जातीचा अभिमान येते. आणि देश आणि धर्म, एवढीच भक्ती आहे. हा माणसाचे देव झाले आणि माणसाचंच रक्षण करा. काय देता देवाला तुम्ही? काय आहे तुमच्याविषयी देवाला द्यायला? आत्मा निराकार निर्गुण आहे. आता याला काय देऊ, हे केलं याला काय देऊ मी? पुरते का माझी जायदाद? आणि देव असा घेणार आहे का? त्यांना रक्षा करणार आहे. आता आत्मा काय, हा पंढरी आत्मा हा विठ्ठल रक्षण करायला. जीव आहे म्हणून नोकरी आहे तुमची, जीव आहे म्हणून लेकरं बाळ आहे, जीव आहे म्हणून संतापाशी जात आहे. ते मड माझ्यापाशी कोणीच आलं नाही. संतांना सांगलं, जोपर्यंत आत्मा आहे यामध्ये तोपर्यंत सर्व काही करू शकता. सगळ्या ऋषीमुनीनं आत्मालाच ईश्वराची पदवी दिली आहे, लक्षात ठेवा. हे भांडणं मला बरं नाही. आणि हे एका विशेष युद्धाचं मूळ आहे. जर असा समाधानचा देवासाठी भांडत भांडत असाल, कृष्णाच्या वेळेला जे युद्ध झालं ते युद्ध होणार, लक्षात ठेवा. आता दोन चार जागी इंद्रावणीला हकीकत सांगतो, महिषाला गणपती आणि मस्जिद जागीच होतं, आणि पण त्या दोन समाजाला पेशा लागल्या जेलमध्ये हात. इंद्रावणीमध्ये काल परवा 40 माणूस फिरायला लागले, शिवाजी आणि आंबेडकर दोघे तिथंच हात. आणि या पुजाऱ्याची फजिता, अशी फजिता करून घ्यायची असेल तर देवाबद्दल झगडे करून घ्या, लक्षात ठेवा. हे ज्ञान नाही, सूचना आहे तुम्हाला, मृत्यू आहे, धर्म नाही, मृत्यू आहे, मृत्यू मृत्यू. हे लक्षात ठेवा तुम्ही माझे शब्द. ईश्वर असा आहे ज्याचा झगडे आहे, ज्याचा खून आहे, ज्याचा मन दुखवणं आहे, ज्याचा ईश्वर आहे, तिथं भक्ती आहे. सांगा, हे कुणा दिलं? कोण्या देवानं दिलं? तुम्हीच दिलं, मग तुम्हाला देव म्हणतो. माणसाचे देव झाले. मी माणूस आहो, हे सरी तुमचे नाताचे काय तुम्हाला काय मागलं मी, यावर लक्ष करा. ह्या पुस्तकामध्ये काय आता तुकारामनं सांगलं, एकच वचन पाला तुम्ही. आणि लक्षात ठेवा, माझ्या पाया पडायचं नाही, माझ्या पाया पडू नका, माझे फोटो पूजू नका. तुमच्या अंतरामध्ये जो अंतरात्मा आहे त्याची पूजा करा, त्यालाच ओळखा. जाण ओळखीला हरी तो धन्य संसारी, लक्षात ठेवा. माझ्याच केले पाया पडा. तुकारामनं सांगितलं की झेंडे लावायचे नाही, भगवे कपडे, काळे कपडे, पिवळे कपडे आपल्या मालिकामध्ये टाकायचे नाही, आणि कोणाच्या मंदिरापाशी जाऊन झेंडा लावायचा नाही, रस्त्याला माझा फोटो मांडायचा नाही, कारण हे नको आहे मला. माझा पामर अशी काय थोरपणा, पायाची वाहन पायी बरे. देव अशानं भेटते, कपड्यानं भेटते, दाढीनं भेटते, माळीनं भेटते, वागण्यानं भेटते. आणि पूर्वीचं पुण्यही पाहिजे. कपड्यानं पूर्वीचं पुण्यच नाही. कपडे टाकून काय फायदा आहे? भजन म्हणलं सेवा देता, रातभर भजन म्हणायचं, सकाळ बायकोला सेवा देतात, माईवर सेवा देतात.
कानानं भजन ऐका उद्धार होते, कानानं चावटे गोष्टी ऐकते. झाला का उद्धार? कुणाचा झाला? कुणाचाही होणार नाही. झाला या आध्यात्मिक ज्ञानातूनच उद्धार होते, लक्षात ठेवा तुम्ही. ईश्वर असा नाही, तक्षमीचा नाही, तुमचा आमचा नाही, सबका मालिक एक है, ते आत्मा. ह्या वचनावर लक्ष ठेवा. आणि तुम्हाला सांगतो आता, हे कुठे बी तीर्थ जे आहेत त्या ठिकाणी साधू संत येतात, मग तिथं जाऊन झोपाव, तिथं माती जरी खाल्ली एखादी, आपलं दैव असलं तर उद्धार होते. म्हणून असे संतांचे केंद्र आहेत, त्या माध्यमातून हे आहे. आज पहा तुम्ही ज्या ज्या ठिकाणी माझे मठ आहेत, मंदिर आहे, त्या त्या गावामध्ये बदल आहे. आणि ज्या गावामध्ये दोघं भाऊ आहे, एक इकडं आहे एक तिकडं आहे, त्याच्या घरामध्ये फरक आहे, त्याच्या वागण्यात फरक आहे. आणि एक भाऊ इकडं नाही त्याचा सत्यानाश. आत्ता चांगला विचार करा तुम्ही, भावाभावामध्ये मी खरं बोलायलो खोटं बोलायलो भेद आहे. तर माझं जे एवढं बोलणं आहे, तुकडोजी म्हणा भेद लयाला जाओ जगाचा भेद लयाला जाओ, मी तो हा विचार वेके शोधने गोविंद माधव याच देई पाचवीचे मुद्रा लावून या लक्षे तो आत्मा प्रत्यक्ष हरी दिसे, खोटं नाही. आता इथं जे काही भाषण करायला ह्याला अनुभव आलेला आहे. आपण पावे आपणाशी तुकाराम बाबा म्हणला, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. हे असं केलं तर पत्राशी होतात. एवढी ताकद आत्म्यामध्ये. आपला तो देव एक करून घ्यावा म्हणजे आपला आत्मा. आज आहे 12 देवाचे 12, तुम्ही काही करा तिकडं, पण खरं ते सांगतो तुम्हाला, मला जे जे आले अंगात ते ते लोका सांगा, हे माझा अनुभव आहे, हे सत्य आहे, ग्रंथ साक्षी देतो तुम्हाला, काही बी करता येते. आत्मा प्रसन्न आला, तुकाराम बाबाचा प्रमाण आहे, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण आहे. हे पहा, तुम्हाला कळालं समजलं तरी पण आता हे भेद काढा, ईश्वरासाठी भांडणं करू नका. फजिती चालली आता, काही केसा चालू होता आता आमच्या आदिलाबाद जिल्ह्यामध्ये, म्हणून हे मला बरं दिसणं. ह्या आदिलाबाद जिल्ह्यामध्ये हे पटनापूरमध्ये इथं एवढे स्थान जमलं, एवढं सुखाचं केंद्र जमलं आपणाला, आणि आम्ही आज जर भांडणं करून घेतो माझ्या देखता तर कसं मला बरं दिसत सांगा. हे बोलणं कळवळीचं आहे, निंदा नाही कोणाची, आणि तुम्ही ऐकणार नाही तर करत बसा, हे लक्षात ठेवा. याच्या पलकड माणसाला सुख नाही. आपला तो देव एक करून घ्यावा, म्हणजे पूजा करू नका म्हणालो, मग हे फोटो पूजू नका, तुमच्या आत्मातच तुम्ही ध्यान करा. आणि आता एवढी जे कळाले काही लोकांना ओळखलं आता आध्यात्मिक ज्ञान, सर्व आत्मा सांगते, उठ म्हणते, चांगलं याला तुम्ही आपलं करून घ्या. झोपत संकट आलं तर उठा म्हणते, हाक मारते, बाद हलवते, अंधारावर उतरू नको म्हणते. तुम्ही हे 12-12 वर्ष 20 वर्ष समजा लेकरं बसू द्या, तुम्ही पहा तुम्ही या मठाचा चमत्कार का आहे. आणि पातंजली योगदर्शन आहे, शक्तिपात योगरहस्य आहे, गीता आहे आणि भागवत आहे. या माझ्या फुलाजी बाबांना तयार केलेलं नाही, पण मला अनुभव आले. आणि हे ह्या मालिकेला अभिमान येईल तुम्हाला. अभिमानासारखा शत्रू नाही. झगड्याचं कारण आहे जे कृष्णानं अर्जुनाला सांगलं ते मला कालच भागवतमध्ये गोष्ट आहे. भांडण कशानं होते, खून खराबे कशानं होते? बाई लोक बाईसाठी, जमिनीसाठी आणि पैशामुळं, तीन कारणामुळे हा माणूस हैराण होऊन बसला. याच्या अंगी मोठेपणा येते, अभिमान येते आणि ते संपत्तीला आणि दुःखाला कारणीभूत दुसरं कोणतंच नाही. आपल्याच हातामध्ये. भिंतीवरता आरसा विरोली, आपुलीच प्रतिमा आपुलाच वैरी. भावगीत. विठ्ठला तू वेडा कुंभार, फिरता चाकावरशी देती मातीला आकार. तूच घडवीशी, तूच कुरवाळीशी आणि तूच फोडीशी, म्हणजे आत्मा. पंढरीचा विठ्ठल नाही, आत्मावर बोध आहे, आत्मावर. आरशामध्ये तोंड आहे का? आपलं तोंड दिसते काळा का गोरा. तसं आपलंच पाप, याचा अर्थ आपलंच पाप आपलेच मायबाप. भिंतीवरता आरसा बिरोली, हे उघड्या करून सांगा तुम्हाला पाप पुण्याची गोष्ट ते आहे. याचा अर्थ असं होते, आपलीच मूर्ती आपणाला दिसते, तसं पाप आणि पुण्य आपल्याच हातानं आपण पाहून घ्या, दुसरं कुणाच्याही हातात नाही. देव काही करू शकत नाही, लक्षात ठेवा. हे अनुभवाच्या गोष्टी. आता भेदलयाला जाऊ, जगाचा भेदलयाला जाऊ, हे माझं मत आहे, दुसरी काही नाही विनंती. माझ्या पाय पडू नका, पण तुमच्यामध्ये देव आहे, घटाघटामध्ये देव आहे, जळीतळी काष्टी पाषाणी आहे देव, या माणसात नाही. आणि ह्या एकट्या नेमका एका माणसामध्ये देव भरलेला आहे, गोट्यामध्ये देव आहे, तुमच्यात नाही. किती हलकट गोष्ट आहे या, आपल्यासाठी किती हलकट गोष्ट आहे. एका माणसामध्ये देव आहे, हे बाकीचे खाली आहे. याची लाज बाळगा की आम्ही कुठं तरी कमी झालो हे समजा. आता राग करू नका, कुठं तरी तुम्ही कमी आहात असं म्हणा की महाराज आम्ही कमी आहो, दगडामध्ये देव आहे. अरे तुम्ही भांडू लागाव मला, भांडाव तुम्ही, महाराज तुमच्यामध्ये देव आहे आमच्यात नाही. तर मी सांगायला तरी अजून भांडणं चालूच राहतं, तुमचा देव आमचा देव. नका मरू नका वगैरे कामं.
आता तरी पुढे हाच उपदेश नका करू नासा उक्षता. तुकाराम महाराज म्हणला, हे जे जे आले अंगा ते ते लोका सांगा, हे नाटक नाही, कोणाची निंदा नाही. वाचण्यासाठी एवढा कळवळा आहे माझा. ईश्वर आहे सबका मालिक माझी आत्मा. मी जास्त बोलत नाही, आरती घ्या पूर्व.